SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
SHIRUR LOKSABHA मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडी पक्षाचे उमेदवार आफताब अन्वर शेख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आपली उमेदवारी संविधान वाचविण्यासाठी तसेच युवकांना रोजगार देण्यासाठी असल्याची प्रतिक्रिया यावेळी आफताब अन्वर शेख यांनी दिली.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी उमेदवारी मला दिलेली आहे, शिरूर मतदारसंघ यामध्ये 6 विविध विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये शिक्षण, स्वयंरोजगार आणि कौशल्य विकास या विषयांवर जास्तीत जास्त भर आम्हाला द्यायचा आहे. युवकांना रोजगार मिळावा, युवकांच्या हाताला काम मिळावं यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सांगतात, संविधान आपल्या सर्वांना मिळून वाचवायचं आहे आणि छोटे मोठे प्रश्न जे कॉर्पोरेशन स्तरावर असतात त्यासाठी लोकं असतात काम करायला. देशाच्या स्तरावर असणारे सर्व प्रश्न आपल्याला नीटनेटके बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून, वंचित बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे.
SHIRUR LOKSABHA मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील असे दिग्गज उमेदवार आपल्या विरोधात आहेत. त्यांच्या विरोधात आपली निवडणूक यंत्रणा कशी असेल?
आमच्याकडं पूर्ण युवा संघटना आहेत, आमच्याबरोबर वंचितची सर्व विंग काम करतायत. तर मला वाटत नाही की जरी दिग्गज उमेदवार असले तरी आपणही त्यांच्याबरोबर लोकांना जे रोजगारचा प्रश्न आहे, स्वयंरोजगाराचा प्रश्न आहे, युवकांसाठीचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न जे अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेले नाहीत त्या प्रश्नांकडे आपण लोकांना दाखवून देऊ की आपण त्यासाठी काय करता येईल. या सगळ्या गोष्टी घेऊन आपण बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढे जात आहोत.
निवडणूक जिंकण्याचा आत्मविश्वास?
निवडणूक जिंकण्याचा पूर्ण आत्मविश्वास आहे. लोकसभेमध्ये जाऊन आपली तयारी काय करायची, आपण काय बोलायची, ही सुद्धा तयारी आपण ठेवलेली आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.